लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा मी ठेचा बनवून घेतला आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक वाटी दही, एक वाटी त्यात पाणी, एक वाटी बेसन पीठ आणि आपण जो ठेचा केला होता तो ॲड केला आहे. त्यानंतर मीठ आणि हळद हे सगळं मिक्स करून घेतलं आहे छान. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे की त्यात एकही गाठ किंवा काही राहता कामा नये आणि सगळं एकजीव मस्त लो फ्लेमवर त्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना आपण लो फ्लेमवर शिजवलं म्हणजे ते खाली लागणार नाही, कारण खाली लागल्यावर त्याचा वास त्याला लागतो. त्यामुळे साधारण सात ते आठ मिनटं झाली आहे. तुम्ही बघू शकता छान प्रकारे याला कसा ग्ले आला आहे. आता हे शिजलं आहे की नाही हे घ्यायला मी थोडंसं काढून घेते प्लेटवर. याचा जर छान रोल झाला तर समजायचं की हे छान पद्धतीने शिजलं आहे. आता आपण याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि भांडे खूप लागतात कारण याला पसरवून त्याचे रोल का काढायचे असतात. त्यामुळे मी छान पद्धतीने पसरून घेतलं आहे. आता थोडं थंड होईपर्यंत याला रेस्ट करू देते. साधारण दोन मिनटासाठी मी रेस्टसाठी ठेवलं होतं. आता आपण त्याचे काप करून घेऊया आणि वड्या पाडायला घेऊया. तर वडी करताना मी असं गोल बघा किती छान पद्धतीने रोल होतं आहे आणि किती सुंदर वडी आपली तयार झाली आहे आणि वास पण खूप खमंग येतो आहे. खांडवी हे हा शब्द गुजराती आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये याला सुरळीच्या वड्या असं म्हणतात. तर तुम्ही या पदार्थाला काय म्हणतात तुमच्या भाषेत, तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आपल्या वड्या तयार आहेत. आपण याच्यावर जिरे मोहरीची फोडणी घाल घालूयात. वरून गरम तेलाची फोडणी बसली की छान त्याचा सुगंध येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर तयार आहे आपली खांडवी. तर याला तुम्ही भाजीमध्ये ॲड करून सर्व करू शकता किंवा सकाळी नाश्त्यालासुद्धा देऊ शकता. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.